वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार बस स्टँडवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवा, नसता ताळे ठोकू. शिवसेना उबाठा लोणार बस स्टँडवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवा, नाहीतर कार्यालयाला ताळे ठोकू, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी एसटी प्रशासनाला दिला. लोणार बस स्टँड येथे गत 6 महिन्यापासून चोरांचा सुळसुळाट वाढला आहे. आजपर्यंत शेकडो चोऱ्या झाल्या आहेत. त्यात महिलांचे चेन स्नॅचिंग, पर्समधील रक्कम चोरी, मोबाईल चोरी, खिशातील पाकिट चोरी अशा चोऱ्या होत आहेत. तसेच लहान मुली आणि महिलांची छेडछाड होत आहे व प्रशासन मूग गिळून बसलेलं आहे. याकरिता एसटी प्रशासनास इशारा देण्यात येतो की येत्या 15 दिवसात लोणार बस स्टँडवर सीसीटीव्ही कॅमेरे लावून दोन पोलीस शिपायांची बस स्टँडवर ड्युटी लावण्यासाठी पोलीस स्टेशनला आग्रह करावा. जर येत्या 15 दिवसात हे झालं नाही तर शिवसेना उबाठाकडून आपल्या लोणार बसस्टँड कार्यालयास ताळे ठोकण्यात येईल, असा इशारा एसटी प्रशासनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, तालुका प्रमुख राजूभाऊ बुधवत, शहर प्रमुख गजानन जाधव, सुदन अंबोरे, प्रकाश सानप, श्रीकांत मादनकर, इक्बाल कुरेशी, तानाजी अंबोरे, समाधान साळवे, अमोल सुटे, अशफाक खान, फहीम खान, ज्ञानेश्वर दूध मोगरे, अमोल पसरटे, प्रसन्नजित बच्छिरे, समरजित बच्छिरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी श्रीकांत मादनकर, लोणार.
केली. लोकांच्या, प्रवाशांच्या ज्या समस्या आहेत, इथे चोरीचं प्रमाण वाढलंय, इथे गळ्यातले मंगळसूत्र तोडले जातात आणि मुलींच्या छेडछाडीच्या कित्येक कित्येक घटना घडल्या. असं होत असताना हे एसटी प्रशासन ढम्मपणे मूग गिळून बसलेलं आहे. एसटी प्रशासनाला आपण 15 दिवसाचा अल्टिमेटम देतोय. 15 दिवसात जर एसटी प्रशासनानं इथं सीसीटीव्ही कॅमेरे नाही लावले तर 16व्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इथे ताला लगाव आंदोलन आणि हे डेपो, हा बस स्टँड, बस स्टँडचं कार्यालय हे ताळा लावून आणि इथं त्याचबरोबर महत्वाचं, इथं महिलांच्या सुरक्षेसाठी, लोकांच्या सुरक्षेसाठी इथे दोन पोलिसांची कायम नियुक्ती असावी. त्यासाठी पोलीस पोलीस विभागाला आम्ही तर पत्र देतो, तुम्ही सुद्धा एक पत्र द्या. कायम दोन पोलीसवाले इथं पाहिजे. एक महिला पोलीस इथं आवश्यक आहे. महिलांची छेड काढली जाते, लहान लहान मुलींना परेशान केलं जातं. त्याच्यासाठी जर हे झालं नाही तर मग आम्ही आमच्या स्टाईलनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्टाईलनं आंदोलन करू.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.